शेतकरी बंधूंनो, आज आपण पळसखेडा शिवारात प्रगतशील शेतकरी महादेवजी घुगे यांच्या शेतात आहे. यांनी एक हा नवीन प्रयोग केलेला आहे. मेडिसिन जी मिरची आहे ती कोणती व्हेरायटी? टाप्रिका. टाप्रिका नावाची व्हेरायटी यांनी लावलेली आहे. आणि हे असेच कुठल्या तरी आपण हरभरा आणि गव्हाले काहीतरी बाबा फेरपालट करायची, बदल करायचा त्या निमित्ताने यांनी केलेलं आहे. परंतु यांच्या शेतात एक सर्वात मोठा प्रॉब्लेम काय आलेला आहे, हा जो आहे ना, हे साल जे म्हणतो आपण, हे अशी साल कटल्यासारखी झालेली आहे. हे जे आहे तर हे कटवारमुळं हा प्रॉब्लेम येत असतो किंवा जे काळे किडे येतात ते कट करत असतात. तर याकरता एक सर्वात महत्त्वाचं आहे, आपण याला जमिनीमध्ये थायमेथॉक्झॉन आणि लॅमडा या कॉम्बिनेशनचं कुठलंही कीटकनाशक साधारणतः दोनशे अडीचशे मिली पर एकर, तीनशे मिलीपर्यंत पर एकर ड्रिचिंग करायचं व्यवस्थित. आणि नंतर हे जे जखम झालेली आहे या जखमेवर रिडोमिल किंवा ॲलियट याचा जर मलम लावला गेला तर बऱ्यापैकी आपल्याला रिलीफ मिळते. आणि या शेतकऱ्यांनी सुरुवातीला बघा रेडी फार्म आणि व्हॅम एच डी हे टाकल्यामुळं यांचं जे आहे तर हे फुटव्याचं याचं जे प्रमाण आहे हे खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि झाड टाईट आहे. फक्त आता हे कटवारमुळंच थोडासा यांना प्रॉब्लेम आला, त्याकरता आपण हे जर टाकलं तर बऱ्यापैकी त्यांना लॅमडा थायमेथॉक्झॉन आणि व्यवस्थित ड्रिचिंग जर केली आणि नंतर याला ॲलिएट किंवा रिडोमिलचा जर मलम लावला तर पूर्ववत जागेवर येण्याची शक्यता आहे. धन्यवाद. Manoj Jadhav, Manoj Fertilizers Risod.